पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप महायुतीसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आली असून प्रभागातील काही जागांवरील उमेदवारांना बिनविरोध निवडून आल्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाने अधिकृत मान्यता दिली आहे. त्यामुळे मतमोजणी होण्याआधीच पनवेल शहरात विजयाचा उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. पनवेल महानगरपालिकेच्या जागा क्रमांक 18 अ, 18 ब, 19 अ, 19 ब, 20 अ आणि 20 ब या 7 जागांवरील उमेदवारांना बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या संदर्भाधीन पत्र क्रमांक 3 नुसार विहित नमुन्यात पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सविस्तर अहवाल सादर केला होता. या अहवालामध्ये सदर जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून येताना कोणावरही दबाव आणण्यात आलेला नाही, कोणतेही आमिष दाखवण्यात आलेले नाही, कोणतीही लेखी तक्रार प्राप्त झालेली नाही, तसेच या संदर्भात कोणतेही न्यायालयीन प्रकरण प्रलंबित नाही अशी स्पष्ट माहिती देण्यात आली होती. या सर्व बाबींची खातरजमा करून राज्य निवडणूक आयोगाने या सहाही जागांवरील उमेदवारांना बिनविरोध निवडून आल्याची अधिकृत मान्यता दिली असून तसे आदेश पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांना जारी करण्यात आले आहेत. त्यानुसार ममता प्रीतम म्हात्रे भाजप, जागा क्रमांक 18 अ, नितीन जयराम पाटील भाजप, जागा क्रमांक 18 ब, भोईर दर्शना भगवान भाजप, जागा क्रमांक 19 अ, लोंढे रुचिता गुरुनाथ भाजप, जागा क्रमांक 19 ब, बहिरा अजय तुकाराम भाजप, जागा क्रमांक 20 अ आणि कानपिळे प्रियांका तेजस भाजप, जागा क्रमांक 20 ब या उमेदवारांना बिनविरोध विजयी घोषित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.